नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जिथे आपला डिजिटल मदतनीस म्हणजे आपला ए I assistant आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतो. विचार करा, Google Gemini जे आपल्याला Gmail, डॉक्समध्ये एवढी मदत करतं, तेच फिशिंगसाठी वापरलं जाऊ शकतं. आम्हाला एका महत्त्वाच्या लेखातून ही माहिती मिळाली आहे. असं दिसतंय की Google Geminiमध्ये एक त्रुटी आहे, एक बग आहे, जी फिशिंग हल्ल्यांसाठी वापरली जाऊ शकते. तर ही उपयोगी प्रणाली इतकी धोकादायक कशी ठरू शकते? जरा सविस्तर बोलूया यावर. ही त्रुटी अ, नेमकी कशी काम करते, काय आहे हे नक्की?
हो, म्हणजे खरं तर ही खूप चलाखीने केलेली युक्ती आहे. हल्लेखोर काय करतात, ईमेलमध्ये असा कोड लपवतात, H T M L किंवा C S S वापरून, जो आपल्याला वाचताना दिसत नाही, अदृश्य असतो तो कोड.
अच्छा.
पण गंमत अशी आहे की जेव्हा आपण जेमिनीला म्हणतो, या ईमेलचा सारांश सांग किंवा समराईज दिस ईमेल, तेव्हा जेमिनी हा लपलेला कोडसुद्धा वाचते.
अरे देवा! म्हणजे ईमेल उघडल्यावर आपल्याला काहीच संशयास्पद दिसत नाही, पण ए आय मात्र तो लपलेला संदेश वाचतो. हे तर हे खूपच धोकादायक वाटतंय.
आहेच.
मग नक्की यामुळे काय घडतं?
यामुळे घडतं असं की जेमिनी त्या लपलेल्या कोडमधल्या, म्हणजे हल्लेखोरांनी टाकलेल्या चुकीच्या सूचना वाचते आणि मग आपल्याला बनावट पण अगदी खऱ्या वाटणाऱ्या सुरक्षा सूचना दाखवते, सिक्युरिटी वॉर्निंग्स.
उदाहरणार्थ, कशा प्रकारच्या सूचना?
उदाहरणार्थ, असं येऊ शकतं की तुमचे खाते सत्यापित करा किंवा पासवर्ड बदला, आणि हे तुमच्याच ए आय असिस्टंटकडनं आल्यामुळे अगदी.
आपल्याला खरं वाटणार.
वापरकर्त्याला वाटतं की हा इशारा खरा आहे, आपल्याच गुगल सिस्टममधनं आला आहे. त्यामुळे ते सहजपणे हल्लेखोरांच्या बनावट पेजवर जातात आणि आपली लॉग इन माहिती किंवा इतर संवेदनशील तपशील देऊन टाकतात.
बापरे! म्हणजे धोका फक्त कुठल्या तरी अनोळखी लिंकवर क्लिक करण्याचा नाहीये, तर आपल्याच विश्वासू प्रणालीमध्ये आपल्या मदतीसाठी असलेल्या ए आय कडूनच फसवणूक होतीये. यात मग मुख्य धोका कोणता म्हणायचा?
यातला सर्वात मोठा धोका आहे क्रेडेन्शियल चोरी, म्हणजे तुमची लॉग इन I D आणि पासवर्ड चोरले जाणे.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे सोशल इंजिनिअरिंग, कारण इथे तुम्हाला तुमच्याच ए आय सहाय्यकामार्फत फसवलं जाते, मानसशास्त्रीयदृष्ट्या फसवलं जाते.
बरोबर, विश्वासघातच म्हणायला हवा एक प्रकारे.
हो, कारण हे सगळं तुमच्याच Google वर्कस्पेसच्या सुरक्षित वाटणाऱ्या वातावरणात घडतंय.
हे ऐकून असं वाटतंय की मुख्य धोका ईमेलमध्ये आहे, पण ही युक्ती अजून कुठे कुठे वापरली जाऊ शकते, की फक्त ईमेल पुरतीच आहे?
नाही नाही, ही फक्त ईमेलपुरती मर्यादित नाहीये. हल्लेखोर हीच पद्धत Google Docs, Slides आणि ड्राईव्हमध्ये असलेल्या फाईल्समध्येही वापरू शकतात.
अच्छा, म्हणजे डॉक्युमेंट शेअरिंगमधून सुद्धा.
हो, त्यामुळे हल्ल्याची व्याप्ती खूप वाढते. इतकंच नाही तर काही तज्ज्ञ अजून पुढच्या धोक्यांबद्दल पण बोलत आहेत, जसं की फिशिंग बीकन्स.
फिशिंग बीकन्स, ते काय असतं?
म्हणजे ईमेल किंवा डॉक्युमेंट उघडल्या उघडल्या हल्लेखोराला एक सिग्नल जातो की तुम्ही ते उघडले. छोटे ट्रॅकर्स असतात हे.
हम्म.
आणि एक अजून भविष्यातला धोका म्हणून A I वर्म्सची कल्पना पण मांडली जाते.
A I worms.
म्हणजे?
म्हणजे असा A I जो स्वतःहून एका सिस्टममधून दुसऱ्या सिस्टममध्ये पसरू शकेल?
अर्थात हे A I worms सध्या तरी फक्त एक सैद्धांतिक धोका आहे, प्रत्यक्षात आलेला नाहीये, पण शक्यता आहे.
बापरे, हे सगळं ऐकून थोडं भीतीदायक वाटतंय. तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? यापासून बचाव कसा करायचा? सामान्य वापरकर्त्यांना आणि कंपन्यांना काय करता येईल?
हो, यावर काही उपाय नक्कीच आहेत. आव्हान हे आहे की A I सध्या अ, स्वतःकडे येणाऱ्या माहितीवर खूप जास्त विश्वास ठेवतो असं दिसतंय.
हो.
त्यामुळे वापरकर्ते आणि डेव्हलपर्स दोघांनाही तपासणीचे, व्हेरिफिकेशनचे स्तर वाढवावे लागतील.
कंपन्यांसाठी काय उपाय आहेत?
बरं, कंपन्यांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे inbound H T M L linting.
H T M L linting.
म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर बाहेरून येणाऱ्या ईमेल किंवा फाईल्समध्ये काही संशयास्पद लपवलेला कोड आहे का हे आत येण्यापूर्वीच तपासणं, स्कॅन करणं.
ठीक आहे.
दुसरं म्हणजे एल एल एम फायरवॉल वापरणं. ही एक प्रकारची सुरक्षा भिंत आहे जी ए आयला धोकादायक किंवा चुकीचे प्रतिसाद देण्यापासून, म्हणजे चुकीच्या सूचना देण्यापासून रोखते.
हम्म.
आणि तिसरं, पोस्ट प्रोसेसिंग फिल्टर्स, म्हणजे ए आयने तयार केलेला सारांश किंवा प्रतिसाद वापरकर्त्याला दाखवण्यापूर्वी तो एकदा तपासून पाहणे, फिल्टर करणं.
अच्छा, हे झाले तांत्रिक उपाय.
हो, पण या तांत्रिक उपायांइतकंच महत्वाचं आहे वापरकर्त्यांमध्ये जागरूकता वाढवणं, अवेअरनेस.
म्हणजे?
म्हणजे लोकांना हे शिकवणं की ए आयकडून जरी एखादा इशारा किंवा सूचना आली तरी त्यावर लगेच विश्वास न ठेवता थोडं थांबून विचार करायला हवा, शंका घ्यायला हवी.
बरोबर, म्हणजे A I सांगतोय म्हणून सगळं खरं मानायचं नाही.
अगदी.
हे झाले कंपन्यांसाठीचे उपाय. पण ज्या कंपन्या हे A I बनवतात, म्हणजे गुगलसारख्या कंपन्या, त्यांच्यासाठी काय करता येईल? त्यांनी काय करायला हवं?
त्यांच्यासाठीही काही महत्वाचे उपाय आहेत नक्कीच. पहिलं म्हणजे H T M L sanitization अधिक मजबूत करणे.
सॅनिटायझेशन.
हो, म्हणजे ए आयला माहिती देण्यापूर्वी त्यातला संभाव्य धोकादायक कोड काळजीपूर्वक काढून टाकणे. जणू काही आपण फळं खाण्यापूर्वी धुतो तसं.
ठीक आहे, समजलं.
दुसरं, कॉन्टेक्स्ट ॲट्रिब्युशन सुधारणे. म्हणजे ए आयने दिलेली माहिती नक्की कुठून आली आहे, कोणत्या स्रोतावर आधारित आहे हे वापरकर्त्याला स्पष्टपणे कळायला हवं.
हां, म्हणजे माहितीचा सोर्स काय आहे हे दिसलं पाहिजे.
बरोबर. आणि तिसरं, एक्सप्लेनेबिलिटी फीचर्स वाढवणे.
म्हणजे?
म्हणजे ए I एखाद्या निष्कर्षापर्यंत किंवा सूचनेपर्यंत कसा पोचला, त्याची विचार प्रक्रिया काय होती, हे वापरकर्त्याला थोडंफार समजू शकेल अशी सोय करणं. ट्रान्सपरन्सी वाढवणं.
हम्म.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ए आय साधनं आपल्यासाठी खूप सोयीची असली तरी ती नवीन आणि अनपेक्षित अशी सुरक्षा आव्हानं पण निर्माण करत आहेत. त्यामुळे आपल्या ए आयवर पूर्णपणे अवलंबून न राहता त्यांनी दिलेल्या माहितीची खात्री करून घेणं, पडताळणी करणं खूप महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. विश्वास ठेवा, पण तपासून पहा, व्हेरीफाय करा. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला मांडावासा वाटतो.
हा, सांगा ना.
जसजसे ए आय आपल्या डिजिटल जीवनाचा एक अविभाज्य भाग बनेल, अधिकाधिक कामांमध्ये आपण त्याचा वापर करू, तसतसा आपल्या या डिजिटल साधनांवरील विश्वासाचा अर्थ कसा बदलेल? म्हणजे जी साधनं आपल्याला मदत करण्यासाठी, आपलं काम सोपं करण्यासाठी बनवली आहेत, तीच आपल्या विरोधात इतक्या सहजपणे वापरली जाऊ शकतात. या वास्तवाला आपण कसं सामोरं जाणार आहोत, हा एक मोठा प्रश्न आहे.